लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
नवापूरमध्ये जागतिक आदिवासी दिवस उत्साहात साजरा. नवापूर शहरात जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात महात्मा गांधी पुतळ्याजवळ देव मोगरा माता आणि बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि दीप प्रज्वलन करून झाली. आमदार शिरीषकुमार नाईक आणि आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित यांच्या हस्ते बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून हा कार्यक्रम पार पडला. यावेळी आदिवासी उत्सव समितीने तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांना विविध मागण्यांचे निवेदन दिले. या कार्यक्रमात राजकीय, सामाजिक, शासकीय, निमशासकीय पदाधिकारी आणि सेवानिवृत्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भव्य मिरवणूक आणि सांस्कृतिक कार्यक्रम. या दिवसाचे मुख्य आकर्षण पारंपरिक वेशभूषा परिधान करून काढलेली भव्य मिरवणूक होती. ही मिरवणूक महात्मा गांधी पुतळ्यापासून सुरू होऊन शहरातील लाईट बाजार रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, सिनियर कॉलेज रोडवरून मार्गस्थ झाली. या मिरवणुकीत आदिवासी लोकनृत्य, लोकगीते आणि पारंपरिक वाद्यांचे सादरीकरण करण्यात आले. हा दिवस साजरा करण्याचा मुख्य उद्देश आदिवासी समाजाचे हक्क, संस्कृती आणि त्यांच्या योगदानाबद्दल जागरूकता निर्माण करणे हा आहे. या निमित्ताने आदिवासी समाजासमोरील समस्या आणि त्यांच्या विकासासाठी आवश्यक उपाययोजनांवरही चर्चा करण्यात आली. शांतता राखण्यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त. नवापूर येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात शांतता व सुव्यवस्था राखली जावी यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कार्यक्रमादरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सतर्क होते. मिरवणुकीच्या मार्गावर आणि कार्यक्रमस्थळी पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले होते.
भाषण केन काही आम्ही टाइम ना आहे, कारण खूप बरंच लोकांक उठान आपल्यान आदिवासी दिना उत्सव खूप मोठ्या उत्साहाकी साजरो केनो आहे, त्यामुळे काही लांबलचक भाषण काही देऊ नाही. आज नऊ ऑगस्ट आणि आदिवासी दिन बी आहे, क्रांती दिन बी आहे आणि रक्षाबंधन बी आहे. याबद्दल मी आई मोठान हार्दिक शुभेच्छा देईन. आणि नऊ ऑगस्टला जो आदिवासी दिन आखा जगाम साजरा केली आहे, याबद्दल आई मोठा आदिवासी भाऊ बहीण सर्वप्रथम आई आदिवासी दिना शुभेच्छा देईन. ही व्यासपीठावर उपस्थित आदरणीय भरतभाऊ गावित, या तालुका तहसीलदार जाधव साहेब, पी आय पाटील साहेब आणि या समिती अध्यक्ष आदरणीय नंदूभाऊ गावित आणि जोका बी या व्यासपीठावर आहे तालुकामने आल्ला मोठा सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि मोठे आदिवासी माय आकी भाऊ बहीण.
आज मोठान आज विनंती की की आज आपण एक खरोखर आनंद आहे की ती आई की जो भगवान जो आपो आपल्या धरती आबा बिरसा मुंडा या पुतळो ली अल्लाह आहे, परंतु आज परत आपल्या आज एक पुतळो ली आणू आहे. परंतु आहे प्रशासनाला खास की विनंती की, कारण ते जवळपास चोवीस ते पंचवीस एनओसी लागते. हा आपल्या आज एकी वाटे की पुतळो ली आला ने पोवाई जाए, कारण खूप अडचणी आहे. परंतु तरी सुद्धा तुम्हाला जर महार म्हणजे तहसीलदार साहेब वेरी, पी आय साहेब वेरी, उजे आमा आघाडी असे भरतभाऊ हारी किंवा इतर नेता हारी, एस पी वेरी, कलेक्टर वेरी, मंत्रालय होती पाठपुरावा की या परवानगी ली आणू जबाबदारी आम्हा निश्चित री की आहे की तुम्हाला नाही वाई दे, कारण खूप अडचणी येत आहे या पुतळा पाहून. कारण मोठान मालूम आहे का जहाँ पुतळो पावता काही ते बी पुतळा काय आपू जो रहा चेष्टा भी जाए किंवा काय विकेट हो जाए तर आखा जो म्हणजे जी या जाती धर्माबद्दल प्रत्येकाला आदर आणि अभिमान रे आणि ती या वेगळा विचित्र प्रकार वेता हे हंड्या घटना करा नाही त्यामुळे या सरकार आहे तिकीट केलं आहे. आज बिरसा मुंडा म्हणजे जे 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 स्वातंत्र्य वेरी वेरी वीर खाक्या नाईक वेरी, राघो राघोजी बांगरे वेरी, तंट्या मामा भील वेरी, वीर दुर्गा दुर्गा राणी वेरी, माता झलकारी राणी वेरी, या देशा खातर खूप बलिदान म्हणजे स्वातंत्र्य.
जय आदिवासी, जय आदिवासी. आज आदिवासी दिवस नऊ ऑगस्ट तो फक्त नवापूर तालुका नाही, महाराष्ट्र राज्य नाही, देशाम नाही, जगाम साजरी होई रहिलो है. आणि त्या नऊ ऑगस्ट आदिवासी दिना तुम्हा आखान शुभेच्छा दाहू. आज या मंचावे ज्या आपे उमर जाही मनोगत व्यक्त करूयो ते आपे नवापूर तालुका आमदार आदरणीय शिरीष दादा नाईक साहेब या मंचावे उपस्थित आहे. या नवापूर तालुका तहसीलदार माननीय दत्तात्रयजी जाधव जाधव साहेब या मंचावे उपस्थित आहे. या नवापूर पोलीस स्टेशन पी आय आदरणीय अभिषेक पाटील साहेब या ठिकाणी मंचावे आखान आदिवासी समाजा या उत्सव समिती पुढारी, मा बंधू, मा भगिनी आणि या समाजाला प्रोत्साहन देण्यासाठी बिगर आदिवासी समाज सुद्धा ही उपस्थित राहिलो. या अख्खा मंचावर उपस्थित उपस्थित समोर आखो मा माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, पत्रकार, छायाचित्रकार मित्र, खूप सुंदर दिही है, आनंदा दिही है. आज अख्याच ठिकाणी आपण आनंद साजरी करी राहिला आहे आणि या देशाम या जगाम आज तुम्ही आम्ही संघटित होईना प्रयत्न आहे. आज जर तुम्हा आपा जर संघटित नाही होया तर आपा बेटुकडा होई जाणार आहे. मग आज जोडीन विनंती आहे की आता एकजुटीसे राज होते. जर आदिवासी एक रोयो तर आदिवासी कागद दम काढी नाही सके. आदिवासी कादल ती आपण ताकद नाही है की आदिवासी बी जाणार है की, पण आपा एक रांज होते. शिरीष दादा बी त्या भाषणा माख्यो, या उत्सव समिती वाला है त्याही बी ती दाख्यो, आई बी तुम्हाला ती दाखी राहिलो है. एक दी या न महाराष्ट्र विधानसभेत एक आमदार, माननीय आमदार गोपीचंदजी पडवळकर साहेब त्यांनी आख्यो की या नवापूर तालुका नंदुरबार जिल्हा आकाशे आदिवासी धर्मांतर कोई रोयला है, पैसा से वेचाई जाई रोयला है, त्या गोष्टी आई जाहीर निषेध कहूँ. कहा आई आदिवासी है, आदिवासी वेचाणारो माहू नाही है, आदिवासी वेचाई नाही. तुम्हाला काय समजत आहात की आदिवासी का वेचाई जाणारो माहू है? आज ओलो मोठा ठप्पा आपावे खोवी दिलो है, मेन भाग करा प्रयत्न करू राहिला आहे आदिवासी समाजा, एक हिंदू समाज, एक ख्रिश्चन समाज. अरे वो ख्रिश्चन समाज जर तुम्हाला आता पैशाचे जर वेचाई जातो, आदिवासी जर वेचाई जातो, आज करोडो आम्ही बिल्डिंग होते हैं, करोडो आम्ही प्रॉपर्टी होते हैं. आज भी गिजारो आदिवासी ख्रिश्चन एरी का हिंदू एरी ए ते काम को है, रानाम काम को है, मेहनती परिश्रम को है, तवे त्याला बेन पैसा मिळता है. श्री दादा आई तुम्हाला विनंती को हूँ की ही जी गोपीचंद पडवळकर साहेबांनी आख्यो त्या प्रश्नात तुम्हाला उत्तर दा पडी. कहा का आम्ही प्रतिनिधी तुम्हा आहे, आम्ही समाजा उमेदवार तुम्हा आहे, आम्हा तुम्हाला जात आहात. या प्रश्नात तुम्हाला उत्तर दा पडी कहा की तो आदिवासी नाखे की तुम्हा आदिवासी अमानुषपणे वेचाई जात आहात. आपा वेचाई जाणारा लोक नाही. ही धर्मांतर आजही नाही झालं आहे. शंभर वर्षापूर्वी या आदिवासी समाजात धर्मांतर झालो, स्पृश्य अस्पृश्य या पद्धतीचे तवे तो काळ आता त्या टायमाला आपण जी सवलत किंवा आपण जो अन्याय अत्याचार झालो त्यामुळे ही अशी परिस्थिती निर्माण झाली. पण आज ज्या गोपीचंद पडवळकर साहेबा धनगर समाजाम या मंडळी ख्रिश्चन जायला येरी काही त्या समाजाबद्दल बोलत होते, आदिवासी समाजाबद्दल नाही बोलत होते. ही आम्ही आपले आदिवासी समाज तो त्या हरी काही लेव देव कोणारो नाही. आदिवासी समाज गुण्या गोविंदा सर होणारो समाज. आज त्या समाजात ज्या काही अनुचित प्रकार घडताय री, काही धर्मांतर त्या होतोय री, त्या प्रश्न त्याही येणार आहे. तर आदिवासी समाजात त्या बिगर आदिवासी महाल आखना गरज नाही है. आदिवासी आखी सके है की आम्हा काही कोई रोयला है, त्याला अधिकार है. पण बिगर आदिवासी आपे समाज काही कोई रोयला है त्याला अधिकार नाही है. जवे लोंगटवेर जीवी रोयला आता तवे या लोक केच गोयला आता, जवे आपण टुकी चड्डी वेला तवे या लोक केच गोयला आता, बकरी पोवी रोयला आता तवे या लोक केच गोयला आता है. आम्ही सुट पॅन्ट पोवी रोयला आहे, या नडी रोयला आहे. आदिवासी हा प्रगती सहन नाही उजवी रोयली है. यासाठी ही सगळी कट कारस्थान चालू आहे. मा विनंती आहे श्री दादा, या नवापूर तालुका हटी नाईक साहेबान माणिकराव दादा एक हात कोई या समाजाला वाचवलो है. तो समाजनी तुलनी मा लई राहिलो है की वो बदलणार या विरुद्ध आहे का या नोकराम आपण या तडापडी या आपे लोक हेता. राजकारण आज है काय नाही है, पण समाज जीवतो रोणार होते, समाज जीवतो रह्यो तो आपा जीवता रोणार आहे. मा हीच विनंती है आखान एक समाज थवा, आदिवासी एकजुटी थवा. आदिवासी जर एक रोया दादा हिम्मत नाही आदिवासी काही करू सके. मा हीच या ठिकाणी विनंती है. पेसा कायदो है, पेसा कायदा मापे वाहन तकलीफ है. नर्सिंग कॉलेजाम जाता हा, नर्सिंग कॉलेजाम आबा पहियो वेले पैसा लिले हा, त्या सर्टिफिकेट नाही मिळे, त्या जाती दाखलो नाही मिळे, अजून पैसा.